नमस्कार मित्रांनो, जुई गडकरी यांच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. लोकप्रिय मराठी अभिनेत्री जुई गडकरी ही सध्या ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. ही मालिका गेले वर्षभर टी आर पीच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. या मालिकेने जणू प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. यातील जुई आणि अमित भानुशालींची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. मात्र जुई खऱ्या आयुष्यात अजूनही अविवाहित आहे. मात्र आता जुई लग्नबंधनात अडकण्याला सज्ज झाली आहे. तिने दिलेल्या मुलाखतीत नवरा कसा हवा याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. जुईने नुकतंच सुरेख तळवलकर यांच्या दिल के कबीर या मुलाखतीत दिली आहे. या मुलाखतीत बोलताना जुई म्हणाली, कर्जतमध्ये आमचा वाडा होता. आता त्या जागी बिल्डिंग असून तेथे आम्ही सगळेजण एकत्र राहिलो. मला खूप काका काकी असून लहानपणापासून एकत्र कुटुंबात राहण्याची सवय आहे. त्यामुळे असंच मोठं कुटुंब मला हवं आहे, असं तिने स्पष्ट सांगितलं आहे. मला हव्या असणाऱ्या या कुटुंबाबाबत विचार केला नाही. अर्थात मलाही माझे कुटुंब पूर्ण हवं आहे. माझ्या मुलींची मुलं दहा दहा वर्षाची झाली आहेत, तर आता मी लग्न करण्याला सज्ज झाली आहे. मला माझ्यासारखा साधा सरळ सोपा नवरा हवा आहे. पूर्णतः शाकाहारीही असावा आणि कुटुंबात रमला पाहिजे असा असावा आणि मुख्य म्हणजे मी ज्या क्षेत्रात कार्यक्रम करत आहे त्या क्षेत्राला तो समजून घेणारा हवा. आमचं कुटुंब मोठं आहे, त्यामुळे तो जेव्हा आमच्या कुटुंबाचा भाग होईल तेव्हा नक्कीच मी त्यांचे लाड करेन. हे सांभाळून त्याने मला सांभाळलं पाहिजे एवढीच इच्छा आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी ही एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या प्रेमात आहे असं सोशल मीडियावर चर्चा रंगल्या आहेत. परंतु जुईच्या लाईफ पार्टनरचे नाव अजूनसुद्धा स्पष्ट झालेले नाही. तर मित्रांनो, जुई गडकरी हिचा पती कोण व्हावा याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.